अंगणवाडी सेविका मदत दिस आणि उपस्थित सर्व आमच्या भगिनी आज नेहमीच आपल्याला सातत्यानं आंदोलन करावं लागतं उपोषण करावं लागतं मला आठवत मी या राज्याचा महिला बालविकास राज्याचा मंत्री असताना या काळामध्ये जे निर्णय आपण केले त्या निर्णयामध्ये भावबीजीचा निर्णय झाला साड्या देण्याचा सा निर्णय झाला दोन लाख नवीन अंगणवाडी सुरू करण्याचा निर्णय झाला त्याच बरोबर अंगणवाडी सेविका मदतनीस भरतीची प्रक्रिया सुद्धा त्या काळामध्ये आपण सुरू केली पण दुर्दैवाला आता प्रामुख्याने तीन मागण्या आपल्या महत्वाच्या आमच्या इथं आमच्या इंदापूर एकोदन पुनम ताई निंबा आलेले आहेत बऱ्याच भगिनी आलेल्या आहेत हे आपल्याला एवढच सांगणार आहे मी आता विधान भवन मध्ये होतो सकाळपासून आपलं एक पाच सहा महिलांचं शिष्टमंडळ विधान भवन मध्ये थांबलेलं आहे आज जयपूरला गेलेले संध्याकाळी येणार आहेत राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आहेत महिला बालविकास मंत्री आहेत तुमचं निवेदन माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे मी आपल्याला वाईट देतो माझी जेवढी राजकीय शक्ती आहे तेवढी तुमच्या पाठीमाग उभी केल्याशिवाय राहणार नाही आणि मी खोट आश्वासन देणारा पैकी कार्य करता नाही वास्तविक माता माझ कशा चिंदाबाद म्हणताय त्यांच्या नावाची चिंदाबादची घोषणा देतो

जे काही शेवटचे दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास पंचवीस वर्ष जे काय आपण जगणार आहे पण त्या कालावधीसाठी म्हणून आम्ही आयुष्यभर काम केलेलं आहे कुठेतरी स्वाभिमानानं आम्हाला राहिलेलं उर्वरित जीवन सुद्धा हे आनंदाने जगता यावं की माफक अपेक्षा आपली आहे काय वेगळी अपेक्षा नाहीये आणि म्हणून या सगळ्या मागण्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला वेतन वाढवायचंय त्याचबरोबर आपल्याला पेन्शनच्या ऐवजी दुसरा नाव देऊन ती योजना आपल्याला आणायची आणि यांना शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला दर्जा देऊन त्यांचा प्रश्न हा कायम त्या ठिकाणी काढला पाहिजे ही आपली राष्ट्र भूमिका आहे आणि म्हणून मी आपला अधिक वेळ घेणार नाही आज एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येनं म्हणजे नजर पुरणार नाही एवढ्या लाखोच्या संख्येनं आता आपण सगळेजण काळ्यापासून या ठिकाणी आपल्या संघटनाचं अभिनंदन करा आणि या अंगणवाडी का व्ही का खरं म्हणजे सरकारच प्रामाणिकपणे खाली काम करता येईल कोणत्याही सरकारी योजना आली सगळा मोजा पुरावर टीव्ही घेऊतो बाकीचे सात वेतन आयोग याचा त्यांना काम नाही करायचो आम्हाला मात्र काम आहे म्हणजे दुःख जे आहे ते दुःख आपल्याला प्रदर्शनानं प्रमुखांच्या समोर मांडावं लागणार आहे आणि म्हणून काळजी करू नका जेवढं काय मला या ठिकाणी करता येईल तेवढं निश्चितपणाने मी करणार आहे पण आज आपण लाखोच्या संख्येने आलेला माझी एकच विनंती अशी आहे मागण्या तर आपल्या पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण ताकदी लोकशाही मध्ये ताकद महत्वाची आहे आणि ती ताकद जर महिला भगिनीची असेल तर मला असं वाटतं कुणी आपल्याला नाही म्हणू शकणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या मागण्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे मी स्वतः माझ्या लेटर पॅड पत्र लिहिलेलं आहे त्या सगळे मुद्दे लिहिलेले आहेत आणि ते पेन्शन कस देता येत याचं ये सुद्धा एम ए पाटलाने आम्ही एक चार्ट बनवलाय कारण या वर्षी किती रिटायर होणार आहे त्याचा आकडा आम्हाला माहिती आहे पुढच्या वर्षी किती रिटायर होणार त्याचा आकडा आम्हाला माहिती आहे त्यामुळं काय फार अवघड काम नाही झाली देत आहे दुष्काळ पडला चार हजार कोटी देत आहे मागणी काय आमची ती मागणी आमची हजार पाचशे रुपयाची मागणी आणि ते सुद्धा जर होत नसेल तर मला वाटतं आपल्या एवढा अन्याय होतोय तुमची भूमिका निश्चितपणानं आम्ही मांडू एवढा विश्वास आपला एक भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी मांडतो आपला अधिक वेळ नाही